नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. बोरीच्या दत्तनगरमधील नागरिकांनी वळूला दिले जीवदान, चिखलातून बाहेर काढून केले उपचार. चिखलात फसून गंभीर झालेल्या वळूला नागरिकांनी एकत्र येऊन त्याच्यावर योग्य उपचार केल्याची घटना जिंतूर तालुक्यातील बोरी येथील दत्तनगरमध्ये सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी घडली. नागरिकांच्या सतर्कतेमुळे या वळूला जीवदान मिळाले असून तो गंभीर जखमी असल्याने त्याच्यावर वैद्यकीय उपचार चालू आहेत. बोरी येथील दत्तनगरमधील मारुती मंदिर परिसरामध्ये शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी रस्त्यालगतच्या चिखलामध्ये वळूला जखमी अवस्थेत पाहण्यात आले. काही महिलांच्या हे निदर्शनात आल्यानंतर त्यांनी परिसरातील नागरिकांना याची माहिती दिली. यानंतर ऋषिकेश चौधरी व अनिरुद्ध गाडगे यांनी पुढाकार घेऊन दत्तनगरच्या श्री शिवछत्रपती व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून याची सर्व नागरिकांना माहिती दिली. एकत्रित आलेल्या नागरिकांनी व तेथून जाणाऱ्या ज्ञानोपासक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मिळून चिखलात फसलेल्या वळूला सर्वप्रथम बाहेर काढले. बोरीच्या वैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर विनायक जाधव, माणिक कराळे व माऊली ढोकर यांनी घटनास्थळी येऊन त्याच्यावर योग्य उपचार केले. दत्तनगरमधील गजानन चौधरी, शिवाजीराव लांबाडे, अर्जुन रेडेवाड, अंबादास मगर, मधुकर देशमुख, विश्वनाथ गोरे, कलंदर पठाण, शुभम चौधरी व ज्ञानोपासक विद्यालय शिक्षक आणि विद्यार्थी यांनी या कामी परिश्रम घेतले. श्रावण सोमवारच्या दिवशी मुक्या प्राण्यास जीवदान दिल्यामुळे या नागरिकांचे दत्तनगरमध्ये कौतुक होत आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.